नमस्कार मंडळी, श्रावण म्हणजे भक्ती, उपासना आणि साधनेचा महिना. आज आपण पाहणार आहोत की व्रत ही केवळ कर्मकांड नाहीत, तर ती आहेत आत्मशुद् आत्मशुद्धीचे शक्तिशाली प्रयोग. श्रावण महिना भक्तीचा, शुद्धीचा आणि साधनेचा पवित्र काळ. या महिन्यात भगवान शंकराची कृपा साधण्यासाठी हजारो भक्त विविध व्रत, उपवास आणि धार्मिक नियमांचं पालन करतात. परंतु या व्रतांचा खरा उद्देश काय? केवळ शरीरशुद्धी की मनशुद्धी की आत्माशुद्धी? आज आपण या प्रवचनातून समजून घेणार आहोत श्रावणातील व्रत आत्मशुद्धीसाठीचे प्रयोग. हे व्रत म्हणजे शरीराला शिस्त लावण्याचा एक मार्ग आहे, मनाला संयमाची सवय लावण्याचं एक साधन आहे आणि आत्म्याच्या जागृतीसाठी केलेली एक साधना आहे. चला तर मग या आध्यात्मिक प्रयोगांचा अर्थ, महत्त्व आणि उपयोग जाणून घेऊया. श्रावण मासाच्या गूढतेत आपण डोकावून पाहूया. श्रावणात वेगवेगळी व्रतं केली जातात. सोमवार व्रत, मंगळवारी मंगळागौरी व्रत, नागपंचमी, वरलक्ष्मी व्रत, नारळी पौर्णिमा. प्रत्येक व्रतामागे आहे एक गूढ अध्यात्म आणि साधनेचा मार्ग. व्रत म्हणजे काय? तर व्रत या शब्दाचा अर्थच आहे निश्चयपूर्वक धारण केलेला संकल्प. व्रत म्हणजे संयम, व्रत म्हणजे मनाचं एकाग्रीकरण आणि व्रत म्हणजे स्वतःच्या अंतर्मनात ईश्वराला जागृत करणं. श्रावणात व्रत केलं जातं कारण हा काळ आहे आत्मप्रबोधनाचा आणि तपश्चर्याचा. श्रावण सोमवार व्रत हे सर्वात महत्त्वाचं मानलं जातं. पुरुष व स्त्रिया दोघंही करतात. उपवास, अभिषेक, मंत्रजप, शिवपूजा, फळाहार, मौन, संत वाङ्मय वाचन हे व्रत केल्याने मनशांती, मानसिक शांती, पारमार्थिक दृष्टिकोन आणि आत्मिक शाक आत्मिक शक्ती वाढते. मंगळागौरी व्रत म्हणजे स्त्री शक्तीची उपासना. स्त्रिया श्रावण महिन्यात मंगळागौरी व्रत करतात. प्रत्येक मंगळवारी देवीची पूजा होते, आरती, गाणी, गोडान्नाचा नैवेद्य होतो. सौभाग्य, घरात शांतता होते, पतीचं आरोग्य सुधारतं. हे व्रत म्हणजे एक प्रकारचं नारी शक्तीचं शक्तिसाधन आहे. या माध्यमातून स्त्री स्वतःच्या जीवनातील स्थैर्य आणि सौंदर्य अबाधित ठेवते. नागपंचमी म्हणजे निसर्ग आणि आत्म्याचा सन्मान. श्रावण महिन्यात नागपंचमी साजरी केली जाते. सर्प म्हणजे निसर्गातील गूढ शक्ती. पूजेचा हेतू काय आहे? तर सर्पाच्या रूपाने कुंडलिनी शक्तीचं जागरण आपण करतो. मातेला दूध अर्पण म्हणजे जमिनीला दूध अर्पण करतो. नागदेवतेला आपण नमस्कार करतो. हे व्रत केवळ धार्मिक परंपरा नाही, तर ते आहे आपल्या अंतर्मनात सुप्त असलेल्या शक्तींचं स्मरण. वरलक्ष्मी व्रत म्हणजे वैभवाचा आध्यात्मिक अर्थ.
दक्षिण भारतात श्रावण महिन्यात वरलक्ष्मी व्रत केलं जातं. धन, आरोग्य, संतती आणि सुखसंपत्तीच्या इच्छेसाठी हे व्रत करतात. देवी लक्ष्मीचं आवाहन करतात. स्त्रियांनी सुवासिनी रूपाने देवीची पूजा करतात. पण लक्षात ठेवावे, ही संपत्ती म्हणजे केवळ भौतिक सुख नाही, तर ती आहे आध्यात्मिक समृद्धी. नारळी पौर्णिमा म्हणजे जलपूजनचा आणि संकल्प. श्रावणाच्या शेवटी येणारी नारळी पौर्णिमा म्हणजे समुद्राची पूजा, जलतत्वाचं पूजन आणि कोळी समाजाचं विशेष महत्त्व. यामागचा गूढ अर्थ असा आहे की जसं नारळाचे तीन डोळे असतात, तसंच आपल्यात त्रिकालदर्शी चेतना जागृत असते. व्रत म्हणजे स्वतःशी संवाद. व्रत करताना आपण देहाला मर्यादित ठेवतो, मनाला सात्विक बनवतो आणि आत्म्याशी संपर्क साधतो. या काळात आपण जे जे सोडतो ते तोंडातून निघणारा राग, जिभेवरचा लोभ आणि शरीरावरचं आलस्य, ते सर्व आत्मा प्रकट व्हावा म्हणूनच असते. सात्विकता आणि संयम असतो. व्रत करताना आहारही सात्विक असतो. फळ, दूध, फराळ, कांदा लसूण टाळले जातात. अल्कोहोल, मांसाहार, उग्र वर्तन पूर्ण वर्ज्य केले जाते. हे सगळं केवळ रीतिरिवाज नाही, तर हे म्हणजे आपल्या इंद्रियांची विश्रांती आहे. व्रत आणि अध्यात्म संत परंपरेतील दृष्टिकोन. संत तुकाराम महाराज म्हणतात, व्रत ठेवोनी भक्तिभाव, होऊनी एकरूप द्यावे शिवभाव. संत एकनाथ महाराज सांगतात, व्रत नेम घेतले तरी नामाचा विसर नको. व्रत हे बाह्य नाही, तर अंतर्मुखतेचं प्रवेशद्वार आहे. व्रताच्या समाप्तीचं महत्त्व काय आहे? तर व्रत संपताना केलं जातं ते विधिपूर्वक पूजन, दीपदान आणि अन्नदान. हे म्हणजे आपली साधना पूर्ण झाली आणि आता ती ऊर्जा जगासोबत वाटण्याचा क्षण आहे. संकल्प आत्मशुद्धीचा म्हणजे व्रत. चला आज आपण संकल्प करूया, या श्रावण महिन्यात मी एक तरी व्रत मनोभावे पूर्ण करीन, स्वतःमध्ये सकारात्मकता निर्माण करीन आणि व्रताच्या निमित्ताने माझ्या आत्म्याला साक्षात्काराच्या वाटेवर नेईन. तर मंडळी, आज आपण पाहिलं, व्रत म्हणजे केवळ कर्मकांड नव्हे, तर ती आहेत आत्मशुद्धी, श्रद्धा आणि भक्तीची प्रकट रूपं. श्रावणातील व्रत ही केवळ धार्मिक परंपरा नव्हे, ती एक अंतर्मुखतेची प्रक्रिया आहे. जेव्हा आपण अन्नाचं, शब्दाचं, रागाचं आणि वागणुकीचं व्रत घेतो, तेव्हा आपण आपल्या आतल्या अशुद्धतेवर विजय मिळवू लागतो. हे व्रत म्हणजे आपल्या आत्म्याला शुद्ध करायचं माध्यम आहे. आपण जेव्हा संयमाने, श्रद्धेने आणि भक्तिभावाने हे व्रत आचरतो, तेव्हा शरीर, मन आणि आत्मा यांचा सुंदर समन्वय साधतो. या श्रावणात चला आपण केवळ उपवास न करता आत्मशुद्धीचं एक पवित्र व्रत स्वीकारूया, ज्यामुळे आपलं जीवन अधिक शांत, पवित्र आणि परमेश्वराच्या निकट जाईल. शिवकृपेने आपल्याला या व्रताचं संपूर्ण फळ मिळो हीच प्रार्थना.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. पुढील भागासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.